हा, आज आपण चांदोबाचं गाणं बोलणार आहोत. माहितीये का चांदोबा? त्याला काय म्हणतात बरं अजून?
चंद्र.
चंद्र. आणि इंग्रजीत काय म्हणतात? Moon. Moon. Very good, clap for Gaurav. हा, तर त्या चांदोबाचं गाणं आपण बोलणार आहोत. मग करायची सुरुवात? तुम्ही गाणं बोलणार? आवाज मोठा काढणार? कृती करणार? चला मग बोलूया. हा, बोला. चांदोबा रे चांदोबा ये रे ये. बोला. चांदोबा रे चांदोबा ये रे ये. लिंबोणीच्या झाडाखाली झोके घे. लिंबोणीच्या झाडाखाली झोके घे. दुडू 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 धावत ये. ए दुडू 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 धावत ये. लिंबोणीच्या झाडाखाली झोके घे. लिंबोणीच्या झाडाखाली झोके घे. तेज तुझे नयनी दे रे मला. तेज तुझे नयनी दे रे मला. पाहू दे रे विश्व नवे आता मला. पाहू दे रे विश्व नवे आता मला. खाली या. दुडू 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 धावत ये. दुडू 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 धावत ये. लिंबोणीच्या झाडाखाली झोके घे. लिंबोणीच्या झाडाखाली झोके घे. गुलाबाच्या रानातून धावत ये. गुलाबाच्या रानातून धावत ये. हरणांची जोडी तू सोबतीला घे.
हरणाची जोडी तू संगतीला घे. बोला. दुडू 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 धावत ये. दुडू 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 धावत ये. लिंबोणीच्या झाडाखाली झोके घे. काळ्या काळ्या ढगातून धावत ये. मऊ मऊ सशाला मिठीत घे. दुडू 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 धावत ये. दुडू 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 धावत ये. लिंबोणीच्या झाडाखाली झोके घे. मग आवडलं का गाणं? चला.